Panvel रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असणाऱ्या विजय चव्हाण यांची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर त्यांना रबाळे ते घणसोली रेल्वे स्थानकाच्या दरम्यान धावत्या लोकल समोर ढकलून देण्यात आलं. या प्रकरणी वाशी रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात मारेकऱ्यांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मृत विजय चव्हाण हे घणसोली इथं राहण्यास होते, तर पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून ते कार्यरत होते. दरम्यान या घटनास्थळावरून आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल विजय चव्हाण यांची बुधवारी पहाटे हत्या करून त्यांना धावत्या लोकल समोर टाकण्यात आले होते. आपण त्या घटनास्थळावर आहोत. हे घटनास्थळ आहे रबाले ते घनसोली या रेल्वे स्थानकादरम्यानचं हे घटनास्थळ आहे. पोल क्रमांक 42128 या पोल जवळ त्यांना ढकलून देण्यात आलं होतं. विजय चव्हाण हे पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यामध्ये हेड कॉन्स्टेबल आहेत. ते घनसोली येथे राहण्यास आहेत. विशेष म्हणजे त्यांची बुधवारी सुट्टी होती, परंतु बुधवारी सुट्टी होती आणि त्यानंतर ते रेल्वे ट्रॅकवर कसे आले हा मोठा प्रश्न आहे. एकंदरीतच त्यांचा शवविच्छेदन अहवाल समोर आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांची गळा दाबून हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर त्यांना रेल्वे समोरून ढकलून नेण्यात आलेले आहे. विजय हे घनसोली येथे राहण्यास होते, त्यामुळे ते इथे येत असताना गर्दुल्याने त्यांची हत्या केलेली आहे किंवा संबंधितांनी कोणी ओळखीच्याने त्यांची हत्या केलेली आहे याचा उलगडा पोलीस तपासात होईलच, परंतु ही हत्या झाल्यामुळे एकच खळबळ या खात्यामध्ये घडलेली आहे, उडालेली आहे. या जो हत्या झालेली आहे, ही हत्या कोणी केली याचा शोध आता पोलीस घेत आहेत. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.